दादा नमस्कार, ओळख सांगा ना तुमची
नमस्कार. आम्ही भिवंडीवाला रोनित योगेश भोईर, माऊली ग्रुप कशिवली, भिवंडी.
आणि आज कुठला बैल आणले या काकडवालच्या मैदानामध्ये?
काकरवाडच्या मैदान आम्ही गुरु आणलेला.
गुरु आणलेला आणि एक चांगला गुलाल पण झालेला आहे. पैऱ्यामध्ये सोबत कोण पळाला त्याच्या?
मलंगगड एक्सप्रेस बादल होता आमच्या पहिल्या संघात.
आणि समोरून गाडी पण खूप छान होती, काय बोलाल?
ती पण गाडी चांगली पडली.
आणि ड्रायव्हर कोण बसवलेला आज?
मी सूरज ड्रायव्हर गोरपे, गोरपेचा.
सूरज ड्रायव्हर गोरपे, म्हणजे एक नामचीन ड्रायव्हर.
हा, नामचीन ड्रायव्हर.
आणि पैऱ्याचा हा नियोजन कसा घडून आणला तुम्ही?
मी मलंगगड माझे मामा आहे ते. आमचा फोन कंटिन्यू चालू असतो, कंटिन्यू बैल पैऱ्यामध्येच पळत असतं ते बादल. आणि
बादल आणि गुरु म्हणजे किती वेळा गाडी पळाली
आज 10 ते 12 वेळा पडली असेल गाडी कंटिन्यू गुलाला, कायम गुलाला.
आणि कायम गुलालाच आहे? नियोजन केला, गाडी कोणी जुलवली? कारण बघा म्हणतात ना गुलाल राहिल्यामध्ये आपण एक श्रेय कोणाला देतोय की गाडी जुलवली म्हणून, काय बोलाल?
हे मामा आमचे, हां, मग मलंगडवाले.
मामाने जुलवली, मलंगरवाले मामा. आणि मैदानाचं नियोजन बघितलं, मागं काही एक दोन मैदानामध्ये फाटीचं नियोजन व्यवस्थित नव्हतं, पण यावेळेला ते नियोजन चांगला केला आणि फाटी पण एक लेवल केली, काय बोल?
चांगला मग नियोजन चांगला व्यवस्थित होता. खाली पण व्यवस्थित काही टेप कारलून लेवल केलेली होती.
आणि गुरुची गाडी कुठल्या नावाने पळते, काय सांगाल?
रोनित योगेश भोईर, माऊली ग्रुप कशिवली, कशिवली भिवंडी.
कशिवली. आणि दावणीला कसा काय आलाय?
आम्ही मग लक्ष्मीपूजना दिवशी ज्या येवल्यावरून ते योगेश जगताप होते, त्यावेळी मला आम्ही फोन केला आम्हाला का बैल घेऊन जा. आम्ही बैल घेऊन आलो. एका महिन्यानंतर आम्ही व्यवहार केला
एका महिन्यामध्ये व्यवहार केला.
आणि त्यावेळी पळून दिला आम्हाला. न्या पळवा तुम्ही दावणी तुमच्या लागला तर ठेवा आणि नंतर बोला बोललो.
आणि तुम्ही म्हणजे बघून घेतला का तिकडे पलत होता, काय होता?
नाही पळत नव्हता. आम्ही दुसरा एक बैल त्यांच्याकडून आणला होता, सुंदर म्हणून आहे, तो पण आमचा कंटिन्यू गुलाला असतो. आणि त्याच्यानंतर लगेच लक्ष्मीपूजना दिवशी रात्री मुलं गेली की डायरेक्ट घेऊनच आले.
आणि आता किती दाती आहे?
हा दोन दाती आहे आता.
दोन दाती आहे, म्हणजे अजून खूप मोठा भविष्य आहे त्याचा.
हा भविष्य.
आणि गुरुच्या आधी दावणीला कुठली बैला, काय बोलाल?
आमचा शंभू आहे, घरचा बैल शंभू आहे, जो तो आता इथे नाही आणला मी. आणि आमचा मेन बैला माऊली ग्रुप बैल ना, माऊली ग्रुपच्या नावाने पळत होतं, माऊली बैल होता एक. हा माऊली, हा खूप.
माऊली, म्हणजे त्यांनी एक खूप मोठा इतिहास. काही आठवणी सांगाल का? कारण आज तुमच्या दावणीची एक मुलाखत होते तर.
ते आम्ही एका फलेगावच्या पाठीवर गेलो होतो. आम्ही घरची सोने आणि माऊली बैलची गाडी जमली होती, व्हॉट्सअपवर जमली होती. गाडी सुटल्यानंतर आमच्या हातातून गाडी सुटली, तिरकी गेली गाडी बरीच बाहेर जाऊन तू गाडी आम्हाला गुलाल घेऊन दिली. तर त्यापासून बैलाला आमचा ते माऊली ग्रुप कशुली नावाने ओळखतात आम्हाला.
बरोबर, म्हणजे तिथून माऊलीनी जो नाव करून दिलं तो आतापर्यंत तुम्ही टिकून ठेवलं आहे.
हा माऊली ग्रुप टिकूनच ठेवतो.
आणि खेळ पण खूप चांगला चालला आहे मुंबईचा अतिशय, म्हणजे आता जी आपली संघटना शिस्त पद्धतीचा, म्हणजे संघटनेचा कुठेतरी कार्यभार खूप चांगला आहे, काय बोलाल?
हां, शिस्तबद्ध आहे आपला कार्यक्रम. फार चांगला कार्यक्रम आहे आता संघटनेचा. संघटनेमुळे खेळ आहे, नाही तर खेळ बंद झाला असता विराला.
खेळ बरोबर आहे. आणि आता किती दिवसामध्ये बैल पळवतो? कारण आता खूप उन्हाळा आहे,
आम्ही 8 दिवसातच काढतो. आता गेले संडेला काढला बैल कोनगावच्या पाटीला, तिथे 2 गाड्या केल्या आणि आज बोलवला एकदा.
म्हणजे मुंबईमध्ये सर्व ठिकाणी मैदानामध्ये बैल असतं.
हो, सर्व ठिकाणी जास्ती म्हणजे इकडचा उसाटणा, काकरवार,
म्हणजे नेरळ कर्जत या साईडला कमी असतात.
बोनिली, हां, नेरळ साईडला करतात.
बरोबर. आणि जो नियोजन करतात ना बघा, आज नियोजन केल्यानंतर आपला बैल मैदानात कसा जाईल, तो कसा गुलाल घेईल, त्याच्या मागे जे प्रयत्न असतात, काही मुलं असतात किंवा जो ड्रायव्हर बसवतात, तर त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
आमचा माऊली ग्रुप एक आहे. आमच्या ग्रुपच्या मुलं आमचा सर्व काही नियोजन होतं.
आणि जो गुलाल मिळतो या गुलालाचा आनंद काय बोलाल?
या गुलालाचा आनंद काय मावच नाही गगनात असे होतं. गुलाल पडल्यानंतर त्या पैशाला कोण बघत नाही, खाली गुलाल पडायला बघतात माणूस.
जो पहिऱ्यामध्ये आज तुम्ही मलंगर एक्सप्रेस बादल पळाला, त्या बादलविषयी काय बोलाल?
बादल पण कंटिन्यू गुलाला असतो. बादल दोन्ही साईडून आतून पळतं, उजवीला पण आतून पळतं, डावीला पण आतून पळतं. फार चांगला बैल आहे, शिस्तबद्ध बैल.
आता जसं मला वाटतं गुरु आणि बादल गाडी पळतंय, तर गाडी पळतंय तर तुम्ही फोरू नका, कारण का छान म्हणजे अशी गाडी पळतंय, तर पायऱ्यांच्या पण मागण्या होतील तुम्हाला.
नाही ना, भरपूर मागण्या असतात. आम्ही इकडे आल्यानंतर बैलाला पैरा होता चिंचोलीचा बबल्या, मी आम्ही न देता त्यांची गाडी जमली नाही, पण बादलला आम्ही दिला.
म्हणजे कुठेतरी बघा गुलालाची गाडी तोराची नाही.
हां, गुलालाचे
आता या खेळामध्ये काही दिवसापूर्वी म्हणजे असं आपण बघतोय ना, चांगले चांगले नियम काढले जातात, ड्रायव्हरांना हेल्मेट झाले, अजून सुट्टी मेकर आहे त्यांच्यावर चांगली अशी बंदी, म्हणजे काही कुठल्या प्रकारचा वाद नको, सट्टेवाल्यांवर बंदी, काय बोलाल म्हणजे असं
ड्रायव्हर हो वाहत नाही. कमिटी आहे चांगली ना, मुंबई कमिटी चांगला काम करत आले, त्याच्यामुळे सर्व बंद्या चांगल्या व्यवस्थित पार पडतात.
कुठेतरी म्हणजे एक चांगली शिस्त लागून आलेली आहे.
शिस्त लागले.
आज मुंबई बिंजोरचं ना आपल्या अखंड महाराष्ट्रभर नाव निघतं.
हो, अखंड महाराष्ट्रभर नाव निघतं.
हे खेळामध्ये जसं आपण टिकून राहण्यासाठी काय प्रयत्न असतील आपले? कारण बघा म्हणतात ना की जास्त डोक्यामध्ये हवा गेल्यानंतर आपण हवेमध्ये जातो आणि मग आपण कुठेतरी कमी येतो, काय बोलाल?
जावे तर यो खेळ एकदम शिस्त प्रेमाने खेळला तर सर्व काय होईल, तोच खेळ टिकून राहील.
तुमचा काही असा अनुभव या खेळाचा की कशा प्रकारे आपण हा खेळ खेळला पाहिजे?
नाही तसं काय या अनुभव नाही काय, म्हणजे आम्ही ग्रुपमध्येच सर्व नियोजन केल्यानंतर कसा खेळायचा, कसं काय करायचा, कोणता पैरा करायचा ते चालतं.
आज तुम्ही मला वाटतं मैदानामध्ये येताना तुमच्यासोबत बघा आता छोटी छोटी मुलं आहेत, कुठेतरी तुमच्याकडून पण काहीतरी शिकण्यासारखी ते गोष्टी असतील त्यांच्याकडे, काय बोलाल?
हो, नाही तेच मुलांना आपण शिकवलं तरच होईल ना. भांडण नाही काय, अड्डा नाही करायचा, चुपचाप आपला काम कर, गाडी करायचा, घरी निघून जायचा. जास्तीच कोणत्या मचमच करी नाही केलं तर खेळ चांगला होतो.
मग आतापर्यंत म्हणजे गुरुची गुलाला किती झाली? कारण बादलमध्ये 10 ते 12 झाली,
आज 35 गुलाल झाला असेल गुरु, जास्त 35 गुलाल झाला असेल.
35 गुलाला म्हणजे दावणीला आले तिथून 35.
हां, 35 गुलाल. 1 ते 2 गाड्या पडल्या आमच्या भिवंडीत, इकडे तर गाडी पडलीच नाही त्याची.
म्हणजे कुठेतरी तुम्ही जे म्हणजे एक विचार केला होता आपण एक वस्तू घेऊ चांगली, म्हणजे ती एक देवाच्या आशीर्वादाने चांगली लागली.
हां, चांगले आम्हाला चालून आली का तो घेऊन बोलवला आम्हाला का घेऊन जा, व्यवहाराचा नंतर बघा, नंतर व्यवहाराचा करू.
बरोबर.
पहिला यंदाची बैला लागली आम्हाला, ती कुठल्या वर्षाला गेली ना. यंदा आम्ही एवढ्या शर्ती केल्या, कुठल्या शर्ती यांनी जवळजवळ 35 सुंदर आमचा आहे, त्यांनी जवळजवळ 35-40च्या वरती गेला असेल तो. का कुठल्याच वर्षी शर्ती नसते का एवढ्या शर्ती केल्यानंतर.
आणि किती वर्षापासून हा छंद तुम्ही जोपासतात?
आता ते 5 ते 6 वर्ष झाले असतील.
आमच्याकडे लहान बैल वासरू आणला होता माऊली म्हणून. आम्ही एकदम याच्या पंढरपूरहून जत्रेच्या लहान वासरू आणला होता आम्ही, तिथून छंद चालू झाला.
म्हणजे त्यांनी वेड लावला तुम्हाला.
हाताने त्यांनी वेळ लावला, त्यांनी वेळ लावला. आमच्या गावात दुसरी बैल पण नव्हता, तो पहिले फर्स्ट टाइम तो बैल आणला. त्याच्यानंतर आमच्या गावाला पूर्ण जवळजवळ 27 बैलात गावात आमच्या 27 बैल आहेत.
आज गावामध्ये सत्ता बैल, म्हणजे प्रत्येकाला एक आवड निर्माण झाली.
हा, आवड निर्माण झाली.
बरोबर आहे. चालेल, जास्त वेळ नाही घेत, आता अंधार पण होत चालले. जसा आजचा गुलाल घेतला, गाडी चांगली पळते, ही गाडी कायम पलवा आणि गुलालात राहावा. माझ्याकडून कायम तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद तुम्हाला.